महाराष्ट्राचं आद्य दैवत असलेले खंडोबाचं आजपासून नवरात्री म्हणजे षडरात्रीला सुरुवात झाली आहे. मग येत्या 26 नोव्हेंबर 2025ला आली आहे चंपाषष्ठी. याला आपण स्कंदषष्ठी देखील म्हणतो. अनेकांच्या घरात अगदी आराध्य दैवत असलेले जे खंडोबा आहे, अनेकांच्या घरात या दिवशी तळी भरणी केली जाते. तळी भरणी आहे ती कशी करावी, कारण या दिवशी खंडोबाचा कुलाचार केला जातो. मग तळी भरणी कशी करावी, चला तर जाणून घेऊ. सर्वप्रथम आपल्याला चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे. त्या पाटावर पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकायचे आहे. खंडोबाचा फोटो असेल अवश्य ठेवा, नसेल तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. त्यानंतर त्या तांदळावर आपल्याला अष्टदल काढायचा आहे हळदीने. त्यानंतर आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. 1 रुपयाचं नाणं, फूल, सुपारी टाकायची आहे. त्यानंतर कलशाला आपल्याला सगळ्या साईडने म्हणजे 5 साईडने 5 रेषा काढायच्या आहे. त्यानंतर शक्य आहे. त्यानंतर आपल्याला 5 किंवा 7 किंवा 11 नागवेलीची पानं घ्यायची आहे. त्यानंतर एक खोबरा घ्यायचा आहे. खोबऱ्यामध्ये हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला हळद टाकल्यानंतर जे नागवेलीचे पानं आहे ते आपल्याला त्या कलशामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर जो खोबरा आहे तो ठेवायचा आहे. खोबरा ठेवल्यानंतर आपल्याकडे जर खंडोबाची टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तो त्यात ठेवायचा आहे. नसेल तर ताटामध्ये आपल्याला साईडला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्यामध्ये आपल्याला खंडोबा म्हणून जे सुपारी आहे ती ठेवायची आहे. त्याची पूजन करायचं आहे आणि त्यांना खंडोबा मानायचं आहे. त्यानंतर घरातील जे सदस्य आहेत 3, 5, 7 विषम संख्येमध्ये सदस्यांनी टोपी घालायची आहे आणि त्यानंतर 3 वेळेस येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असं 3 वेळा म्हणायचं आहे आणि 3 वेळा ताट खाली ठेवायचं आहे. त्यानंतर सर्व पुरुषांनी ते ताट डोक्याला लावायचं आहे. त्यानंतर जेजुरीच्या साईडला भंडारा उधळायचा आहे. त्यानंतर घरात जर खंडोबाचा फोटो, मूर्ती असेल त्यावर सुद्धा भंडारा उधळायचा आहे आणि घरातील प्रत्येक पुरुष आणि स्त्रीने ते जे ताट आहे ते कपाळी लावायचं आहे. असं केल्याने खंडोबाचा अखंड वरदहस्त आपल्या राहतो आणि सदैव आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते.